महिला सक्षमीकरण, नारी सन्मान, क्रांती महिला उद्योग समूहातून रोजगार निर्मिती, 20,000 महिला सक्षम, कोट्यवधीची झाली उलाढाल. महिलांची आर्थिक व सामाजिक प्रगती व्हावी यासाठी पालकमंत्री डॉ तानाजी सावंत यांनी महिला सक्षमीकरण व सबलीकरण वर भर देत चळवळ निर्माण केली आहे. क्रांती महिला उद्योग समूहाची स्थापना करून त्या माध्यमातून जवळपास 20,000 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या महिलांना मोफत प्रशिक्षण देऊन घरबसल्या काम मिळत असून त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत आहे. क्रांती उद्योग समूहामुळे एक महिला साधारणपणे आठवड्याला 2000 तर महिन्याला 7 ते 8 हजार रुपयांचे उत्पन्न मिळवत आहे. ग्रामीण भागातील महिलांना यामुळे मोठा आधार मिळत असून आर्थिक प्रगती होत आहे. मंत्री सावंत यांनी महिलांना व्यवसाय व रोजगार क्षेत्रात आणले. घरगुती वापराच्या वस्तू, खाद्यपदार्थ, दैनंदिन वस्तूची निर्मिती व विक्रीच्या माध्यमातून या महिलांना रोजगार व त्यातून आर्थिक फायदा होत आहे. काही विधवा, दिव्यांग व निराधार महिलांना यामुळे जगण्याची नवीन संधी मिळाली आहे व केवळ रोजगार निर्मितीवर न थांबता या महिलांनी तयार केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मंत्री सावंत यांनी प्रयत्न केले आहेत. स्थानिक बाजारपेठ सोबत मोठ्या शहरात असलेल्या संस्था यांच्याशी बातचीत करून त्यांना संधी दिली आहे. अनेक महिला बचत गटांना कच्चा माल व साहित्य खरेदीसाठी आर्थिक मदत सुद्धा केली आहे. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अर्चना दराडे यांच्या नेतृत्वात महिला बचत गटाचे काम जोरदार सुरू असून गावोगावी जाळे पसरले आहे.